पोपटी चिकन. पोपटी बनवायची ती थंडीच्या दिवसात, कारण पोपटीचे दोन सगळ्यात महत्त्वाचे घटक भांबुर्डीचा पाला आणि कोवळ्या वालीच्या शेंगा म्हणजेच पोपटीच्या शेंगा, हे दोन घटक याच सीझनमध्ये मिळतात. पाऊस संपून हिवाळ्यात जेव्हा जमीन सुकायला लागते तेव्हा दवाच्या पाझरावर काही वनस्पती आपला जीव तग धरून उभ्या असतात. अशीच भांबुर्डा ही वनस्पती उगवते. ही वनस्पती शेतात, बांधावर, ओसाड जागी भरपूर आढळते. भांबुर्डीच्या पाल्याला एक फार छान सुगंध असतो. तो या भाज्यांना, मांसाला आणि त्यांच्यातल्या मसाल्यांना एक खमंग चव देतो. पोपटी हा काही फक्त एक खाद्यपदार्थ नाही, हा एक सोहळा आहे. माणसांना एकत्र आणणारा, जोडणारा आणि पुढच्या पोपटी पार्टीची ओढ लावणारा. तर मग बघूया तर ही पोपटी कशी तयार करतात ते. सर्वप्रथम मडकं, शेंगा आणि भांबुर्डीचा पाला स्वच्छ धुवून घ्यायचा. मडक्याच्या तळाशी भांबुर्डीच्या पाल्याचा थर व्यवस्थित पसरायचा. त्यावर अर्ध्या शेंगा, अर्ध चिकन, अर्धा डझन अंडी, बटाटे यांचा थर लावायचा. त्यावर मिठाची पखरण करायची. पुन्हा भांबुर्डीचा पाला व उरलेल्या जिन्नसांचा असाच थर लावायचा. नंतर मडक्याचं तोंड पाल्याने अगदी काळजीपूर्वक बंद करायचं. मोकळी जागा बघून मडक्याच्या तोंडाहून थोडा मोठा खड्डा खणायचा. त्यात थोडा सुकलेला पाला टाकून त्यावर मडकं उलटं ठेवायचं. मडक्याभोवती सुकी लाकडे, शेणाच्या गोवऱ्या व्यवस्थित लावून पेटवून द्यायच्या. जाळ जास्त असल्यास अर्धा तास, अन्यथा पाऊण तास हे मिश्रण शिजवावं. आगीच्या उष्णतेने व पाल्याच्या वाफेने आतमधील पदार्थ छान शिजतात. पोपटी शिजल्याचा सुवास येऊ लागतो. नंतर हे मडके सावकाशपणे काढायचे व आतील सर्व पदार्थ बाहेर काढायचे. झाली पोपटी तयार. घरातली मंडळी अंगणात बसून पोपटीचा आस्वाद घेणे म्हणजे एक कौटुंबिक मेजवानीच असते.